तर विधानभवनाच्या लॉबीमध्ये झालेल्या राड्याची सुरुवात खरं तर आधीच झालेली होती. विधानभवनाच्या लॉबीमध्ये अकरा जुलैला आव्हाडांनी पडळकरांना उद्देशून मंगळसूत्र चोर अशा घोषणा दिलेल्या होत्या. आव्हाडांचा हा व्हिडिओ चांगलाच व्हायरल झाला होता. यानंतर दोन दिवसांपूर्वी विधानभवनाच्या आवारामध्ये गोपीचंद पडळकर आणि जितेंद्र आव्हाड यांच्यामध्ये प्रत्यक्षात वाद झाला. आव्हाडांना पडळकरांच्या कार्यकर्त्याकडून सोशल मीडियावरून मेसेजद्वारे शिवीगाळ झाली आणि जीवे मारण्याची धमकीही देण्यात आली. आणि काल संध्याकाळी विधानभवनाच्या लॉबीमध्ये गोपीचंद पडळकर आणि जितेंद्र आव्हाड यांच्या कार्यकर्त्यांमध्ये जोरदार राडा झाला. यानंतर नितीन देशमुख आणि ऋषिकेश टकलेंना पोलिसांनी ताब्यात घेतलं.
तुम्ही
तर आव्हाड पडळकर या वादाची ठिणगी कुठे पडली हे आपण पाहूयात. ख्रिश्चन धर्मगुरूंना ठोकेल त्याला पाच लाखांचं बक्षीस, पडळकर यांनी हे विधान केलं होतं. पडळकरांच्या विधानावरती आक्षेप घेत विधानसभा अध्यक्षांकडे आव्हाडांनी तक्रार केली. पडळकरांची अर्बन नक्षल मुस्लिमांचा एक्स अशा शब्दामध्ये आव्हाडांवरती टीका केली. अकरा जुलैला विधानभवनामध्ये आव्हाडांनी मंगळसूत्र चोर म्हणत पडळकरांना डिवचलं. सोळा जुलैला विधानभवनाच्या गेटवरती पडळकर आव्हाडांच्या कार्यकर्त्यांमध्ये राडा झाला. सतरा जुलैला आव्हाडांकडून पडळकरांचे कार्यकर्ते धमकी देत असल्याचे स्क्रीनशॉट शेअर केले गेले. सतरा जुलैला आव्हाड आणि पडळकरांचे कार्यकर्ते विधानभवनामध्येच भिडले. तर या